गो.सी.टोम्पे महाविद्यालय सार्वजनिक संस्था अंतर्गत नुकत्याच भारतीय भेषजी परिषद, Pharmacy Council of India, New Delhi यांनी CHANDUR BAJAR, जिल्हा अमरावती येथील Sumatidevi Tompe Institute of Pharmaceutical Research and Science या नवीन डी फार्मसी कॉलेजला नव्याने मान्यता दिली आहे. या ठिकाणी संस्थेच्या व्यवस्थापनाने फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया अंतर्गत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा फार्मसीचे दर्जेदार शिक्षण मिळावे याकरिता अत्याधुनिक प्रयोगशाळा व उपकरणे व अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून उत्कृष्ट बांधकाम केले. संगणकयुक्त ग्रंथालय, 24 तास सायबर इंटरनेट, संगणक लॅब, प्रदूषणमुक्त कॅम्पस, इनडोअर क्रीडांगण या सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या. भारतीय भेषजी परिषदेला प्रस्ताव सादर केला होता. भारतीय भेषजी परिषद द्वारा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना फार्मसीचे शिक्षण घेण्याची सुवर्णसंधी संस्थेच्या नव्याने मान्यता मिळालेल्या या डी फार्मसी कॉलेजच्या रूपाने उपलब्ध करून दिलेली आहे. तरी शैक्षणिक सत्र 2024-2025 प्रवेशाकरिता विद्यार्थी तथा पालक यांनी कॉलेजमध्ये प्रत्यक्ष येऊन भेट देण्याचे आवाहन संस्थेने केले आहे. गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलामुलींसाठी सन 1968 साली संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय गोविंदराव दादा टोम्पे यांनी उभारलेल्या या संस्थेने 55व्या वर्षात पदार्पण केलेले असताना आता वैद्यकीय क्षेत्रात सुद्धा पदार्पण केल्यामुळे संपूर्ण ग्रामीण भागातील जनमानसांमध्ये सुद्धा आनंदाचे वातावरण पसरले आहे. शिक्षणाचा फायदा ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन महाविद्यालयाचे अध्यक्ष भास्कर टोम्पे व सचिव डॉक्टर विजय टोम्पे तसेच संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेले आहे. प्रवेशाकरिता प्राचार्य राहुल जोत, मोबाईल क्रमांक 9766938363 व डॉक्टर विजय टोम्पे, मोबाईल क्रमांक 9421736872, तुषार खोंड, मोबाईल क्रमांक 9028353635 यांच्याशी संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले आहे. AS news महाराष्ट्रकरिता CHANDUR BAJAR येथून प्रतिनिधी सागर सवळे.